तर तिकडेच मी तुम्हाला दाखवणार होतो ॲक्च्युली, पण तिकडे ते विसरलो. तिकडे 3-4 कंपनीचे होते, वंडर शेफचे 2 होते, एक प्रेस्टीजचा होता. आकाश खोल दे, तर तुम्हाला दाखवतो बघा कसा आहे हा. याचा आपण रिव्ह्यू तुम्हाला दाखवतो उद्यापासून तुम्हाला. चला मित्रांनो, बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय आहे. मित्रांनो चला, आता दिवस सुरुवात झालेली आहे. आज छानपैकी डोसे आणि सांबार आहे. संडेचा आनंद घ्यायला चालू केलेला आहे, तुम्ही पण घ्या आणि आमचा ब्लॉग बघत राहा, ठीक आहे. चला, सँडविच चाललेला आहे, चीज ग्रिल सँडविच आहे. सकाळच्या वेळची मला वाटतं पहिली ऑर्डर आहे, चीज ग्रिल सँडविच. चलो जाने दो अंदर. हॉट कॉफी बघा, हॉट कॉफी चाललेला आहे. भोला एकदम मस्त कडक हॉट कॉफी घेऊन चाललेला आहे आतमध्ये. अनिल आणि गणेश बिलं बनवत आहेत. एकच बिल आहे पण दोघं दोघं जण त्यावरती झटतात केव्हापासून, अर्धा तास झाला जवळजवळ.
आज सनी पार्टी देणार आहे आम्हाला, म्हणून बिल बनवतोय मी फटाफट.
बघा अनिल असं म्हणतोय की मी त्याला पार्टी देणार आहे असं, म्हणजे किती माणसाचा गैरसमज असावा या गोष्टीवरती पण. आता तर बघ, अनिलचा गैरसमज आहे की मी त्याला पार्टी देणार आहे आणि त्या भावनेने तो काम करतोय, पण काही हरकत नाही, काम करणं गरजेचं आहे. बघा अनिल बिलं बनवतोय इकडे, हां, आणि गणेश त्याला मदत करतोय. गणेश हाय कर व्ह्युअर्सला, हाय ना. बघा आता गणेशने हाय केलेलं आहे, आता गणेश पार्टी देणार आहे. <laughs> ठीक आहे, चला मित्रांनो ब्लॉग बघत राहा, बघूया आता काय होते ते, कोण पार्टी देते का पार्टी भेटते पण नाही आपल्याला, त्याचं समजून थोडा वेळात. चला,
Baila, sin parar, shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar, keep it going, no.
बोनाली कसा ब्राउनीला मस्त आईस्क्रीमचा हे लावलाय बघा, थरच्या थर लावला डबल. बोला बढिया लेके जा रहा है, चलो जाने दो. मित्रांनो एक मोठी ऑर्डर आलेली आहे, 7 बर्गरची ऑर्डर आहे, 2 हाफ मंचुरियनची ऑर्डर आहे, झोमॅटोची ऑर्डर आहे.
प्रसाद है भाई, चल ले ले,
तर ऑर्डर तर जस्ट रेडी झालेली आहे, आता पाठवतोय आम्ही रेडी करून.
चम्मच डाल दिया.
चला याच्यापुढे एक रील बनणार आहे, तर बघत राहा. रील तर तुम्हाला दाखवतो काय रील आहे त्याची. मित्र आजची रील आहे काकडीची रील आहे. ही बघा, ही ह्या प्रकारची काकडी मिळते आजकाल मार्केटला, बारीकवाली अशी ह्याच्यासारखी असते, तेंडलीसारखी म्हणा किंवा पडवळसारखी. तर ह्याचा आज रील बनवले, त्याचा मसाला वगैरे बनवून. तर ही रील आज येणार आहे संध्याकाळी 5 वाजता, तर नक्की बघा, तुम्हाला ही रील आवडेल. थोडंसं खाताना टेम्पटिंग वाटतं, तर बघा आवडते का. हे बघा मित्रांनो, आता ॲक्च्युली आपण रीलसाठी हे नवीन कारभार घेत. ॲक्च्युली मी मगाशी डीमार्टलाच तुम्हाला दाखवणार होतो, पण डीमार्टला मी विसरलो याचा शूट करण्यासाठी. तर आता तुमच्यासाठी मी याला एकदा अनबॉक्सिंग करतोय तुम्हाला दाखवायसाठी की काय घेतलंय ते. तर आपण एअर फ्रायर घेतलेला आहे वंडर शेफ कंपनीचा, आणि हा मोठा आहे एअर फ्रायर, 6 लिटरचा आहे साधारणतः. <coughs> बघा तुम्हाला दाखवतो मी.
तर तिकडेच मी तुम्हाला दाखवणार होतो ॲक्च्युली, पण तिकडे ते विसरलो. तिकडे 3-4 कंपनीचे होते, वंडर शेफचे 2 होते, एक प्रेस्टीजचा होता. तर तिकडे मला हा जो ह्याचा आहे वंडर शेफचा, हा 6 लिटरचा मला तिकडे आवडला, जरा मोठा होता ह्याच्यामध्ये. तुम्हाला दाखवतो, खोल आकाश खोल दे, तर तुम्हाला दाखवतो बघा कसा आहे हा. याला आपण रिव्ह्यू तुम्हाला दाखवतो. उद्यापासून तुम्हाला याचे रील्स मिळतील. सगळं उद्या याची पहिली रील तुम्हाला येईल. मी खास रील्ससाठीच घेतलेला आहे. बघा, हा आपल्याला काहीतरी मला वाटतं 9000चा काहीतरी आहे आणि हा आपला ऑफरमध्ये काहीतरी 4000ला का असं काहीतरी पडलं आहे. हा 4000ला पडलेला आहे बघा, 4000ला पडलेला आहे. आणि ह्याची 1350 असं काहीतरी, 13 किलोवॅटचं असं काहीतरी आहे, 1300 किलोवॅट. आणि हे जरा खोल ना थोडं, हे खोल ना, हे जरा खोल. आणि ह्याला इथून पुढे ही विंडो आहे, म्हणजे इतर जे असतात ना हे एअर फ्रायर, त्याला कसं असतं, इकडे समोरच डिजिटल पॅनल असतं. पण ह्याला कसं दिलेलं आहे, ह्याला इथं वरती दिलेलं आहे डिजिटल पॅनल, इथं आहे त्याचं डिजिटल पॅनल, इथं आहे डिजिटल पॅनल आणि समोर इथून विंडो आहे, म्हणून जे काय आतमध्ये जे कुक होईल ते तुम्हाला इकडून दिसतं, असं त्याला कोण सांगितलेलं आहे. तर मला त्याचं कल्पना नाही आहे नक्की एक्झॅक्टली काय आहे ते, पण तुम्हाला मी चालू पण करून दाखवतो की चालू केल्यावरती कसं होईल ते. हे बघा, आता हा जो ह्याचा हे आहे, हा बास्केट आहे, हा साधारणतः 6 लिटरचा बास्केट आहे. याच्यामध्ये ये अंदर से निकाल रहे क्या है करके. हे बघा, ह्याला ह्यानी आतमध्ये मेश दिलेली आहे, हा क्लीन करता येतं संपूर्ण. हे नॉनस्टिक आहे संपूर्ण आणि ही पण नॉनस्टिक आहे. ह्याच्यावरती प्लेटसुद्धा मार्केटला मिळते, अवेलेबल असते. टाकायला तुम्हाला टाकायची असेल तर वेगळं ते असतं सेपरेट. आणि हे असं आहे बघा, हे असं टाकायचं आतमध्ये सेपरेट. आणि काय खाली जे काय पडेल जाळीमधून खाली ते क्लीन करून घ्यायचं. तर उद्या तुम्हाला दाखवतो मी याच्यावरती कुठली तरी एक रील बनवून कसं आहे ते. ये जरा निकाल दे इसको, इसमें से बाहर निकाल दे. आणि हम लोग अभी इनको चालू करके दिखाएंगे कैसे दिख रहा है करके, ठीक है. बघा आता मित्रांनो, आपण चालू करून पाहतोय कसं आहे ते. आता हे डीमार्टमधून घेतलेलं आहे ना, त्याला कोणी काही बघा चालू झालेलं आहे. याला सिस्टम कशी आहे बघा, याला इथून वरतून सर्व कारभार आहे. इथून इथं वरती याचं पॅनल आहे बघा, हा समोर असा आहे. आणि आता इथे जे आपण काही करणार ते समोर दिसणार असं ते म्हणतात. आणि इथून वरतून सेटिंग आहे की काय कुठली गोष्ट तुम्हाला बनवायची वगैरे. आता इथे पकडा आपण हा इथं सिलेक्शन काय केलं की बाबा इथे आपल्याला काय हे बनवायचे, मला पण ॲक्च्युली माहिती नाही, मी फर्स्ट टाईम पाहतोय. काय आहे डिले टायमर, एक मिनिट जरा सेटिंग चेक करतो आणि तुम्हाला परत दाखवतो मी काय आहे ते. मित्रांनो हे बघा, इथे कसं आहे माहिती आहे का, आता हे इथे वरती फोटो आहे बघा इथे की चिकन आहे, फिश दाखवलेलं आहे, 2-3 गोष्टी दाखवले इथे, काहीतरी केकचं वगैरे सिम्बॉल आहे. तर इथं कुठे कुठले आपण जर एखादं सिलेक्शन केलं, पकडून चला ह्यातलं आपण पकडा हे एक सिलेक्शन केलं, कुठलं ह्याचं, मग ते 185 डिग्रीला आलं, इथे मध्ये स्टार्ट केलं की हे स्टार्ट झालं बघा, असं आहे. आणि पुढून इकडून तुम्हाला विंडोवरून दिसतं आतमध्ये की एक्झॅक्टली कसं काय शिजतंय किंवा काय त्याला त्याची किती त्याचं जळलं आहे का करपलं आहे. तर दुसरे जे साधे जे असतात त्याच्यामध्ये तुम्हाला ही विंडो नाही देत ती लोकं, त्यामुळे एक प्रत्येक वेळेला ओपन करून पाहावं लागतं की आतमध्ये शिजलं आहे की नाही शिजलं आहे की करपतंय म्हणून. आणि ह्याला एक बेनिफिट आहे, हा जो 6 लिटरचा आहे त्याला, की तुम्हाला हे समोर पाहता येतं की आतमध्ये एक्झॅक्टली पोझिशन काय आहे तुमच्या जे ठेवलेल्या वस्तूची, आणि त्याचा जो पॅनल आहे तो वरती ठेवलेला आहे. तर तुम्हाला ते शूट करताच्या वेळेला असं समोरून करता येईल चांगल्यापैकी. तर उद्या मी याला एका दुसरी कुठेतरी रील तुम्हाला बनवून तुम्हाला टाकेल संध्याकाळी 5 वाजता, त्यावेळेला तुम्ही नक्की बघा. आणि मग तुम्हाला मी रिव्ह्यू सांगेल की हा चांगला आहे, वाईट आहे, तुम्ही घेतला पाहिजे की तुम्ही नाही घेतला पाहिजे. आणि ह्याला त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की ह्याचं जे आतलं जे हिटिंगची कॉईल आहे त्याच्या बाजूला सराउंडिंग काही फॅन्स वगैरे लावलेले आहेत, त्यामुळे जी आतली जी गोष्ट आहे ती एकदम प्रॉपर शिजून बाहेर निघते. ते पण ह्याचं एक बेनिफिट आहे, ते बेनिफिट बघून मी घेतलेलं आहे. तर बघूया उद्याला आपल्याला समजेल की याचं एक्झॅक्टली कसं बनतं ते. दिसायला तर अट्रॅक्टिव्ह आहे, मस्त डिजिटल पॅनल आहे, मस्त विंडो आहे, लाईट वगैरे आतमध्ये दिलेली आहे की काय शिजते कसं शिजते वगैरे. तर उद्या तुम्ही नक्की रील बघा, तुम्हाला ती उद्याची रील नक्की आवडेल. हां, चला मित्रांनो, बाय. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, काही कस्टमर चालू आहेत, पण पॉवर गेलेली आहे बघा, एक फेज गेला आहे, थोडी लाईट तिकडची बंद आलेली आहे आणि थोडी आपल्याकडची एक फेज गेलेला आहे. बाहेर आहे बऱ्यापैकी लाईट, पण फेज गेल्यामुळे आपल्याला जनरेटर चालू केलेला आहे. बघा तुम्हाला येतोय आवाज जनरेटरचा, जनरेटरचं काम चालू आहे, जनरेटरवरती पॉवर सगळं चालू आहे. तर हे आम्हाला एक बेनिफिट आहे, जनरेटर आहे त्यामुळे सर्व गोष्टी चालतात, अदरवाईज सर्व गोष्टी बंद करून ठेवाव्या लागतील, काय चालणार नाही. तर ठीक आहे, आता बघूया, पॉवरची वाट पाहतोय आम्ही कधीपर्यंत पॉवर येते ती, तोपर्यंत ऑर्डर्स वगैरे चालू आहेत मित्रांनो. तेव्हा काउंटर वगैरे सजलेलं आहे, बघूया. आता आपण क्लोजिंग करत आहे.
इधर आपल्याला हटाना ऑर्डर पार्सल हमारा.
तर नवीन आपण जो घेतलेला आहे एअर फ्रायर, तो खास रीलसाठी घेतलेला आहे. उद्यापासून तुम्हाला रील दिसतील त्यावरती. उद्या मी रील त्याचं बनवणार आहे की तुम्हाला दाखवेन उद्या कुठली रील पहिली बनेल ती. त्या व्यतिरिक्त भोलाचं गिफ्ट पण आपल्याला द्यायचं आहे, ते आपण उद्या संध्याकाळी देणार आहोत. तर उद्या संध्याकाळी ते पण आपण क्लिअर करू. आजचा दिवस संपलेला आहे, तर ब्लॉग बघा, तुम्हाला आवडला तर नक्कीच त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत चला बाय बाय. ए सूरज, बाय बाय कर व्ह्युअर्स को, बाय बाय.